नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या यूट्यूबचे नाव आहे General Mind Life. मित्रांनो, रोज बोलले जाणारे इंग्रजी वाक्य याचा तुम्ही पुरेपूर या व्हिडिओमध्ये अभ्यास करा. तुम्हाला ही वाक्य नक्कीच मदत करतील. मित्रांनो, लोक हसतील याची भीती किंवा या भीतीमुळे लोक बोलत नाहीत आणि न बोलण्यामुळे सराव होत नाही व बोलता येत नाही. आपल्याला व्याकरणाच्या सर्व नियमाची माहिती झाली, सर्व प्रकारच्या वाक्यरचनाचा व इतर सर्व अभ्यास केला तरी एवढे करणे पुरेसे नाही. त्यासोबत इंग्रजी बोलून पण बघायला पाहिजे. अभ्यास करणे चालू असताना इंग्रजी बोलणे चालू ठेवले तर काही दिवस चुका होणारच, हे निश्चित आहे आणि ते साहजिक आहे. सायकल किंवा पोहणे तरी कुठे आपण लगेच शिकतो. कित्येकदा पडतो, हातापायाला लागते, पाण्यात गटांगळ्या खातो किंवा लहानपणी प्रथम चालायला शिकताना कित्येकदा पडतो. पण या सर्व कारणामुळे आपण सायकल चालवणे, पोहणे, चालणे शिकण्याचे सोडून देतो का? नाही ना. तसेच इंग्रजी या भाषेचे आहे. तुम्ही इंग्रजी बोलताना लोक हसतील तर आपल्या मनाला समजावा की तुम्ही लोकांना हसण्याची संधी देत आहात, हे एक चांगलेच काम करीत आहात. लोकांना दुःख देण्यापेक्षा, रडवण्यापेक्षा हे कितीतरी पटीने चांगले काम आहे. तेव्हा बिनधास्त राहा, बिनधास्त वागा, बिनधास्त बोला. जेवढे तुम्हाला शक्य आहे इंग्रजीमध्ये तेवढे बोला. तसेच इंग्रजी बोलताना सुरुवातीला चुका झाल्या तरी बोलणे चालू ठेवा, पण नुसते बोलणे चालू ठेवून चालणार नाही, तर त्यासोबत शिकणे पण चालू ठेवा. बोलणे चालू असताना शिकणे चालू नसेल तर सुधारणा होणार नाही. एखादी भाषा बोलता येण्यासाठी किती व कशा प्रकारे मेहनत घ्यावयाची याची निश्चित माहिती नसल्याने अनेक जणांची मेहनत वाया जाते. मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये रोज नवीन नवीन वाक्य घेऊन येत असतो, त्याचा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये नक्की वापर करा. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर आजचा हा व्हिडिओ आपण आता सुरू करूया.
बघा, पहिला सेंटेन्स आहे Send Tom in. टॉमला आत पाठवा, टॉमला आत पाठव. Next, Shall we go? आपण जाऊया का? She bit him. तिने त्याला चावलं, तिने त्यांना चावलं, त्यांनी त्यांना चावलं, त्यांनी त्याला चावलं. She hit him. तिने त्याला मारलं, तिने त्यांना मारलं, त्यांनी त्याला मारलं, त्यांनी त्यांना मारलं. बघा, आपण इंग्रजीमध्ये एकच वाक्य असताना मराठीमध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीने आपण इंग्र इंग्रजीचे वाक्य मराठीमध्ये बोलू शकतो. मित्रांनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. बघा, नेक्स्ट, Shut it off. बंद कर, बंद करा. Stay inside. आत राहा, आतच राहा. स्टॉप यानी थांब. थीफ म्हणजे आपण मराठीमध्ये चोर असे म्हणतो. Take a bath. आंघोळ कर, आंघोळ करा. Take a rest. आराम कर, आराम करा. Take my car. माझी गाडी घे, माझी गाडी घ्या. Talk to Tom. टॉमशी बोल, टॉमशी बोलून घ्या, टॉमशी बोलून घे, टॉमशी बोला. Tell Tom no. टॉमला नाही म्हणून सांग. That is all. एवढेच किंवा तेवढेच असे सुद्धा आपण म्हणू शकतो. That was me. तो मी होतो, ती मीच होते, ती मी होते, तो मीच होतो. That is mine. ते माझं आहे, तो माझा आहे, ती माझी आहे. They called. त्यांनी बोलवलं. They danced. ते नाचले, त्या नाचल्या. They waited. ते थांबले, त्या थांबल्या. They waited. त्यांनी वाट बघितली. They yelled. ते ओरडले, त्या ओरडल्या. They are bad. ते वाईट आहेत, ते खराब आहेत. They are new. नवीन आहेत. This is big. हे मोठं आहे, हा मोठा आहे, ही मोठी आहे. This is ice. हा बर्फ आहे. This is mad. हा वेडेपणा आहे, हा तर वेडेपणा झाला. Tom clapped. टॉमने टाळी वाजवली. Tom drowned. Tom बुडला. Tom escaped. Tom सुटला. Tom exhaled. टॉमने श्वास सोडला.
Tom fainted. Tom बेशुद्ध पडला. Tom got big. Tom मोठा झाला. Tom grinned. Tom गालातल्या गालात हसला. Tom groaned. Tom करवादला. Tom had fun. टॉमने मजा केली. टॉमला मजा आली. Tom inhaled. टॉमने श्वास घेतला. Tom is a dizzy. Tom dizzy आहे. Tom is dead. Tom मेलाय. टॉम मेला आहे. Tom is evil. Tom दुष्ट आहे. Tom is good. Tom चांगला आहे. Tom is late. टॉमला उशीर झाला आहे. Tom is poor. Tom गरीब आहे. Tom is rich. Tom श्रीमंत आहे. Tom is sexy. Tom sexy आहे. Tom is tall. Tom उंच आहे. Tom is thin. Tom बारीक आहे. टॉम सुकडा आहे. Tom is well. Tom बरा आहे. Tom is laugh. Tom हसला. Tom listen. Tom ऐकतो. Tom said no. Tom नाही म्हणाला. Tom saw her. टॉमने तिला पाहिलं. Tom saw her. टॉमने तिला बघितलं. टॉमला ती दिसली. Tom sent me. मला टॉमने पाठवलं. Tom shot me. टॉमने मला गोळी मारली. Tom slipped. Tom घसरला. Tom sneezed. Tom शिंकला. Tom teaches. Tom शिकवतो. Tom told us. आम्हाला टॉमने सांगितलं. आपल्याला टॉमने सांगितलं. टॉमने आम्हाला सांगितलं. टॉमने आपल्याला सांगितलं. Tom took it. ते टॉमने घेतलं. टॉमने घेतलं. Tom was fat. Tom जाडा होता. Tom was hit. टॉमला लागलं. टॉमला फटका पडला. Tom woke up. टॉमला जाग आली. टॉम जागा झाला. Tom will come. Tom येईल. Tom will quit. Tom सोडेल. Tom will talk. Tom बोलेल. Tom will wait. Tom थांबेल. टॉम वाट बघेल. Tom's alive. Tom जिवंत आहे. Tom's alone. Tom एकटा आहे. Tom's cruel. Tom क्रूर आहे. Tom's great. Tom मस्त आहे. Tom's lucky. Tom नशीबवान आहे. Tom's lying. Tom खोटं बोलतोय.
Tom's right. Tom बरोबर आहे. Tom's tired. Tom थकलाय. Try that on. ते घालून बघ. ते घालून बघा. ती घालून बघ. ती घालून बघा. तो घालून बघ. तो घालून बघा. Try to rest. आराम करायचा प्रयत्न करा. Turn it off. ते बंद कर. ते बंद करा. Turn on C N N. C N N लाव. सी एन एन लावा. Vote for me. मला मत द्या. मला मत दे. War is evil. युद्ध दुष्ट असतं. Was it cold? थंड होतं का? थंडी होती का? We all work. आपण सगळेच काम करतो. आम्ही सर्वच काम करतो. We are here. आम्ही इथे आहोत. आपण इथे आहोत. We are sick. आम्ही आजारी आहोत. आपण आजारी आहोत. We ate eggs. आम्ही थंडी खाल्ली. आपण थंडी खाल्ली. सॉरी, पुन्हा वाचतो. We ate eggs. आम्ही अंडी खाल्ली. आपण अंडी खाल्ली. We can help. आम्ही मदत करू शकतो. आपण मदत करू शकतो. We can meet. आपण भेटू शकतो. आम्ही भेटू शकतो. We can rest. आपण आराम करू शकतो. आम्ही आराम करू शकतो. We can talk. आपण बोलू शकतो. आम्ही बोलू शकतो. We did that. ते आम्ही केलं. आपण केलं. We feel bad. आम्हाला वाईट वाटतं. आपल्याला वाईट वाटतं. We help Tom. आम्ही टॉमची मदत करतो. आपण टॉमची मदत करतो. We know him. आम्ही त्याला ओळखतो. आम्ही त्यांना ओळखतो. आपण त्यांना ओळखतो. आपण त्याला ओळखतो. We know you. आम्ही तुला ओळखतो. आम्हाला तू माहीत आहेस. आम्ही तुला ओळखतो. We like Tom. टॉमला सॉरी, पुन्हा वाचतो. आम्हाला टॉम आवडतो. आपल्याला टॉम आवडतो. We like you. तू आम्हाला आवडतोस. तू आम्हाला आवडतेस. We like you. आम्हाला तुम्ही आवडता. We miss Tom. आम्हाला टॉमची आठवण येते. आपल्याला टॉमची आठवण येते. We remember. आम्हाला आठवतं. आम्हाला आठवतो. आम्हाला आठवते. आपल्याला आठवतं. आपल्याला आठवतो. आपल्याला आठवते.
We split up. आम्ही वेगवेगळे झालो. We survived. आम्ही वाचलो. आपण वाचलो. We went out. आम्ही बाहेर गेलो. आपण बाहेर गेलो. We will fight. आम्ही लढू. आपण लढू. लढू. We will start. आम्ही सुरुवात करू. आपण सुरुवात करू. We are dry dying. आम्ही मरत आहोत. आपण मरत आहोत. We are going. आम्ही जात आहोत. आपण जात आहोत. We are poets. आम्ही कवी आहोत. आपण कवी आहोत. आम्ही कवयित्री आहोत. आपण कवयित्री आहोत. We are twins. आम्ही जुळे आहोत. आपण जुळे आहोत. आम्ही जुळ्या आहोत. आपण जुळ्या आहोत. Thanks. General mind life. मित्रांनो, इथे माझा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. रोज बोलले जाणारे इंग्रजी वाक्य तुम्ही आजच पाठ करा आणि तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये या वाक्यांचा वापर नक्की करा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.